मोदी, अमित शहा यांना माहिती आहे की समाजामध्ये जातीचं भांडण कसं लावायचं, हिंदू आणि महार किंवा मुस्लिम किंवा दलित यामध्ये जी काय भांडण लावायचे तर असेच वक्तव्य करावं लागतंय. हे अनुषंगाने तो हरामखोर संसदेमध्ये वक्तव्य करतो करत आहे. तो गृहमंत्री या पदाचा पदभार सांभाळतो, त्या हरामखोरानं संसदेमध्ये बाबासाहेबांच्या नावाचा अपमान व द्वेष केला. त्या हरामखोराला माहिती आहे बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय यांचं राजकारण चालत नाही आणि तोच हरामखोर बाबासाहेबांच्या नावांची विटंबना करतो. त्या हरामखोराला मोदी, अमित शहा यांना माहिती आहे की समाजामध्ये जातीचं भांडण कसं लावायचं, हिंदू आणि महार किंवा मुस्लिम किंवा दलित यामध्ये जी काय भांडण लावायचे तर असेच वक्तव्य करावं लागतंय. हे अनुषंगाने तो हरामखोर संसदेमध्ये वक्तव्य करतो करत आहे. त्याबद्दल सर्व मार्केट यार्डमधील सर्व माथाडी कामगार, व्यापारी, आडते, गुमस्ता बांधव यांच्या माध्यमातून अमित शहा चा मुर्दाबाद ही घोषणा देऊन त्याचा जाहीर निषेध करत आहे.
खाली तोंड तोंड खाली करा ती तोंड खाली. ओ भाई, ओ भाई,
मध्ये बाबासाहेबांच्या नावाच्या अपमानास्पद बोलल्यामुळे तुझ्या मायचं
बाळासाहेब पुढे व्हा तुम्ही.
खाली तोंड तोंड खाली करा ती तोंड खाली. ओ भाई, ओ भाई,
मध्ये बाबासाहेबांच्या नावाच्या अपमानास्पद बोलल्यामुळे तुझ्या मायचं
बाळासाहेब पुढे व्हा तुम्ही.